तर नमस्कार मित्रांनो, हॅलो. तर आज मी खूप दिवसातून ब्लॉगिंग चालू केलं आहे. तर म्हटलं गोल्या झोपल्या तर आता आधी आपला तयार झालेला व्हिडिओ काढून घ्यावा, कारण आम्हाला बैलं वगैरे रंगवायला जायचं होतं. खरं तर गोलू झोपला होता. मग काय मॅडमला बघितलं, नंतर ना काय त्या उठल्या, उठल्यानंतर त्यांना खाऊ पिऊ घातलं, पण उठल्यानंतर आधी मॅडम रडायलाच चालू करतात. मग त्याला थोडं शांत केलं आणि मगच आम्ही खाली गेलो. मग काय दोनच बैलं राहिली होती खरं तर रंगवायची. आणि बघा हे दोन बैलं आम्हाला रंगवायची तर होतीच, पण त्यातला एक तर खरं तर खूप मारत होता. आणि राहिलं काय, दोन गाई ऑलरेडी रंगून झालेल्या होत्या. तर म्हटलं की आधी व्हिडिओ वगैरे त्यांचे मस्तपैकी काढून घ्यावे, म्हटलं स्वतःचाही काढून घ्यावा, पण त्यांना रंगवायच्या नादात आधी आम्हीच रंगून गेलेलो होतो खरं तर. तर बघा त्यांचं रंगकाम चालू होतं. एक बैल मारत असल्यामुळे तो अर्धाच राहिला होता खरं तर रंगवायचा. तर बघा त्यांची लग्न लावायचे असतात, वर्षाला हा सण सेलिब्रेट करतो खरं तर आम्ही, पण खरंच वेगळीच मज्जा असते. आणि चौक वगैरे भरायला तर चालूच होता. बघा चौक वगैरे कसे भरतात आमच्या इकडे आणि तुमच्याही इकडे कसा कार्यक्रम हा सेलिब्रेट करतात ते नक्की आम्हाला कळवा, कमेंटमधून तरी कळवा. तर ताट वगैरे आरतीचं ऑलरेडीच तयार करून ठेवलेलं होतं, अक्षदाही तयार झालेल्या होत्या. आणि मग काय बैलांना पूजून घ्यायचं होतं, त्यांची पूजा केल्यानंतरच मग अक्षदा म्हणजेच काय मंगलाष्टिका चालूच होणार होत्या. आणि ह्यामध्ये काय झालं, मंगलाष्टिका तर कोणालाच येत नव्हती, मग काय मोबाईलवरतीच केलं. तर बघा ते जो चौक भरला आहे त्याच्यावरती पाटी वगैरे ठेवलेली आहे आणि त्या पाटीमध्ये गाडगं आणि त्याच्यावरती झाकलेलं आहे. तर बघा सर्वांनीच अक्षदा वाटायला चालू केल्या आणि प्रत्येकाने अक्षदा घेतल्या आणि जरा वेळ काय मंगलाष्टिका चालूच होत्या. दोन अक्षदा झाल्यानंतर काय बासच केलं सर्वांनीच. तर सगळ्यांनी संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण खेडेगावातलंही थोडंफार सगळ्यांनी बघावं, शहरातल्याही लोकांनी. तर बघा, तर काय झालं ते मोबाईलवर गाणं असल्यामुळे ह्याच्यामध्ये काय त्याची रेकॉर्डिंग आम्ही घेतलीच नाही, म्हणून म्हटलं आता आपलं फक्त उभाच असं दाखवावं तुम्हाला. आणि मागं काय व्हिडिओच्या मागं तर मीच आवाज देणार होते. तर बघा नारळ खरं तर खूपच मोठा होता, तो नारळ लहान असल्यामुळे सगळ्यांनी टिंगल मस्करी खरं तर चालू केली होती.
आणि झालं काय, लग्नाला खूप बरेच लोक आलेले होते. तर बघा इथं गोल फेऱ्या मारायच्या होत्या. मग काय झालं, पाटी डोक्यावर घ्यायची, त्यात गाडगं असतं आणि ते अजून काय तर होतं, त्याला काय म्हणतात त्याला मला माहीत नाही, ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काय ह्यांनी 5 फेऱ्या मारायच्या होत्या. या 5 फेऱ्यामध्ये ना मोर्चानी चावर चावर चांग भलं आणि पाठीमागच्यानी पाऊस येऊ दे चल भलं असं बोलायचं होतं. तर अशा ह्यांना 5 फेऱ्या मारायच्या होत्या. आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसेलच. तर बघा आमचं गोलू वगैरे खास बघण्यासाठी आले होते. हिंदवी पण आली होती खरं तर. खरंच असं कार्यक्रम ना गावामध्ये खूप छान सेलिब्रेट करतात आणि यांची मिरवणूकसुद्धा संध्याकाळी खूप जोरात काढतात. बघा ह्यांना 5 वेळा अशी फेऱ्या मारायला लावल्या त्यांनी. तर बैल काय बघा, एक खूप बैल हलत होता खरं तर सारखं सारखंच. तर झाल्या बघा 5 फेऱ्या. कुठेही व्हिडिओ मी पळवलेला नाही, कारण हे तुम्हालाही सर्वांना बघायला मिळावं. तर बघा माझ्या दिराला काही नारळच उचलत नव्हता, कारण नारळ खरं तर लईच मोठा आहे असा विषय झाला होता. मग काय माझा हात दुखायला, मला उचलच नाही. अजून 2 जण माणसं बोलवा असा विषय खरं तर चालू होता. तर बघा आमच्या इकडे असं सेलिब्रेट करतात खरं तर. आणि म्हटलं शेवटला आपला तरी काढावं. खरं तर ना रंग लावताना बैल हल्ल्यामुळे माझ्याच अंगावरती रंग आला होता, त्यामुळे मी व्हिडिओमध्ये शेवटलाच आले. तोंडालाही रंग लागला होता. तर बघा आमचा गोलू, आणि साडी खूप खराब झालेली होती. चला सर्वांना बाय आता.